व्हेरायटी कोणती?
व्हरायटी ना विग्रोटो आहे.
विग्रो टू. कसे याच्यावरती नाही का भाव आज? याच्यावरती नाही भाव? सत्तावीसशे पंच्याण्णव रुपये क्विंटल वालपापडी. बरोबर हा ना? एक मिनिट बघू. कुरमुरो वाल मित्रांनो, अशा प्रकारचा पाऊस आहे का मित्रांनो? गाजराची आवक पाहू शकता. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत. जास्तीत जास्त जे बाजारभाव. दादा तुम्ही काय आणलं?
बीट बीट गेले.
काय भाव गेला? ही काय भाव गेली हो? ही काय भाव गेली? भाव माहिती नाही काकाले. अठराशे रुपये शेकडा.
तेवीसशे गेली काल. तरी अरे तेवढी
पंचवीसशे रुपये, दोन हजार रुपये क्विंटल घेवडा. कोणती व्हेरायटी आहे काही सांगू शकता का?
ये मोरलेडा
हां, काय नाव?
मोरलेडा.
मोरेलेडा. काय एवढं कठीण नाव ठेवलं कंपनीनं?
हा
सोपं नाव ठेवायचं काहीतरी.
नामच कुछ नहीं रखा है तो रखा है.
हां,
वीस साडे सत्तावीस साडे
सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल.
लेबल उचला सोन्या.
चला दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन पन्नास एकवीस
साडेचार
साडेचार हजार रुपये क्विंटल
साडेचार हजार रुपयाला शंभर किलो.
लेबल चांगला तर काय भाव गेली?
आहे का लेबल बघून?
पंचेचाळीस.
चार हजार पाचशे रुपये क्विंटल.
कोणती व्हरायटी?
काय माहीत? गौरी गौरी. ही काय भाव गेली हो? ही काय भाव गेली? भाव माहिती नाही काकाले.
द्या ना.
काय भाव गेली? काय भाव गेली?
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न. पाच हजार आठशे. बघू दादा, काय नाही आलं.
पहिली पट्टी ही काढी घे.
पाच हजार आठशे रुपये. ठीक आहे. बीटाची आवक तुम्हाला घेतो. बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो, आज आवक जास्त आहे. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
बीट आणली होती.
काय भाव गेला
पाचशे सहाशे
तुमचं? काय हे काय भाव गेला?
हे हजार रुपये गेले
हजार रुपये
हजार रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी दादा?
लालिमा.
लालिमा ना? ठीक आहे, चला बरं, धन्यवाद.
दादा, तुम्ही काय आणलं?
बीट बीट गेले आठशे हजार बाराशे पर्यंत गेले.
काय भाव गेला? ठीक आहे, थोडं डाऊन झालं मार्केट ना, माल वाढले त्यामुळे.
माल वाढले ना,
धन्यवाद.
त्याच्यात कार्यक्रम नाही, लग्न सराई नाही. यायला गे दोघा वागायला काल नाराज असं ये ना का तू पोर आहे.
नाही ते लाजर. मित्रांनो, गाजराची आवक पाहू शकता. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत, जास्तीत जास्त जे बाजारभाव झालेले आहेत पंधराशे रुपये क्विंटल.
बंद कर.
मामा, काय भाव गेले?
टिकूची पोर इकडे दिले का?
अरे, काय भाव गेले?
हे साडे चौदा.
साडे चौदाशे. लेबल आहे का याचं बघू?
आहे ना.
काय शूटिंग काढतो काय तू?
हां, द्या ना, यूट्यूबला टाकायचं आहे. चौदाशे पन्नास रुपये क्विंटल.
हा नाही नाही पाहू जा.
कोणती व्हेरायटी काही सांगू शकता का? फौजा ना, तेच तर म्हणलं.
हा पाहू.
चांगली व्हेरायटी आहे काही?
हा एक नंबर.
किती महिन्याचं पीक राहते हो? किती महिन्यात येते?
साडेतीन चार महिने.
चार महिने लागतात याला?
हा
बापरे, कठीण आहे. आता चार महिने, मग चार महिने करावं लागतं नाही का?
मार्केट गेलं बरं आहे का? हा हा
आता कसं आहे शेतात उत्पादन उत्पादन कसं आहे?
चांगलं आहे ना.
चांगलं आहे ना? कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
जाखुरी.
तालुका?
नाशिक, दोन्ही नाशिक तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद. हे लाजत आहेत का?
हा
त्यांचा फोन चालू आहे ना.
आहे ना.
एक मिनिट बघू. कुरमुरा वाल मित्रांनो, अशा प्रकारचा पाऊस आहे का? कुठं आहे
हे बघ ना.
कुरमुरा वाल? तेवीसशे रुपये क्विंटल. कुरमुरा वाल ना?
हा हा.
चल बघू एकदा. चायना वाल केलेला आहे बावीसशे रुपये क्विंटल. सत्तावीसशे पंच्याण्णव रुपये क्विंटल वाल पापडी. बरोबर हा ना? हा कोणता वाल आहे दादा?
हाच ना गेला.
काय भाव गेला? सत्तावीसशे पंच्याण्णव.
सत्याऐंशी पंच्याण्णव.
ठीक.
रुपये सात रुपये.
तुमची कोणती आहे ही का?
नाही, हे आपली गोबी
बघू. बाराशे रुपये क्विंटल,
बाराशे रुपये क्विंटल.
म्हणजे बारा रुपये किलो ना?
Kilo kilo.
कोणती व्हेरायटी दादा सांगू शकता?
याच्यात
व्हेरायटी कोणती आहे?
व्हरायटी ना विग्रटो आहे.
विग्रो टू. कसे याच्यावरती नाही का भाव आज? याच्यावरती नाही भाव?
याच्यावरती आहे ना, याच्यावरती म्हणजे आहे बारा तेरा चौदा पंधरा पर्यंत आहे.
कुठपर्यंत आहे? बारा तेरा चौदा. ठीक आहे. किती माल आणला आज? बाराशे रुपयाने गेले ते.
बरं आहे.
<laughs> बरं. कुठले गाव कोणतं आपला?
गाव लालपडे
तालुका?
निफाड.
ठीक, धन्यवाद दादा.
युट्यूबला टाकीत आहे का?
हो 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 यूट्यूब. काय भाव गेली होई?
आणि मग पंचवीस.
आज किती गेली?
मग दोन रुपयाचा फरक आहे.
पंचवीसशे रुपये.
तेवीसशे गेली काल. काल होते तरी अरे तेवढी येत आहे.
पंचवीसशे रुपये.
अहो कालची जुडी लय बारीक होती तरी मार्केट काल तर चांगलंच होतं. आम्ही तीन तीन नंबर गेला.
अकराशे ऐंशी. कसे? पंधराशे रुपये शेकडा. पंधराशे.
गाडी मोटरसायकल
पंधराशे.
पुढं.
अठराशे रुपये शेकडा. अठराशे. अशा प्रकारची शेपू गेलेली मित्रांनो, बाराशे रुपये शेकडा.